त्यांना कोणी मारलेलं नाही त्यांना.
मला मारले. अंडर पॅन्ट पाडली.
काही मारलं त्यांना.
मारले अंडर पॅन्ट पाडली.
त्यांना कोणी मारलेलं नाही.
अहो.
त्याला बोलून घेतलं तुम्ही, तुम्ही त्याला मारलं का?
नाही नाही नाही, मारलं नाही.
म्हणजे अंडर पॅन्ट कसं काय पाडली बाबू? तुम्ही विचार पहा दादा. हे बघ.
अहो, ते दारू पिता कुठं जाऊन पडले असतील ते.
अहो,
कपडे धुती साहेब.
अहो दादा, याची पहिलीच अंडरपॅन्ट फाटेल आहे.
फाटेल आहे, हा.
फाटेल आहे ना?
हो, मी रोज कपडे धुते, मला माहिती आहे त्यांची अंडरपॅन्ट फाटेल आहे.
शांता. मला सांगा दादा, अंडरपॅन्ट कोण पिढीत बायको?
आ, पप्पा पप्पा, लक्ष आहे का तुझं माझ्याकडे?
का ग शांता?
मग रानमाने किती मारलं मला.
अरे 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 अरे.
बघ बघ, किती मारलं त्यानं मला बघ.
काय ते बापरे यो.
बघ किती मारलं बघ त्यानं मला.
काय?
नालायक ना. दारू पिऊन आला आणि मला म्हणतो पैसे दे.
बाबू, अरे.
कुठून देऊ पैसे?
अरे अरे अरे, दांडा मारेल दिसतो त्याने तो.
मग बघ ना किती जोरात मारलं त्यानं मला.
बापरे, पिवळं धमक वर झालं ना.
हे बघ, पूर्ण हाताला मारलं त्यानं मला नालायक ना.
अरे चायलं तर काय करावं? अरे शांता, तुला म्हणत होतो त्याच्या नादी लागू नको.
मला
चायले एक तर फारकत तू फारकत घेतली ना ती बरी बघ.
मला जायचंच नाही. मला जायचंच नाही आता.
हा.
मला जायचंच नाही. जाऊ दे, मला जायचंच नाही तिथं.
शांत बाई, शांत बाई, चल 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 घरात चल.
तू काय करतोय?
अरे मला जेवायचा टाइम झाला, मी आताच आऊत सोडलं, म्हणलं जेव्हा दोन चार घास तेवढी तू आली. हा चल, तोंडावरून हात फिरव तू बी, चल. हा चायलं काय हिरी पाठ करून टाकली लेकराची माझ्यावाल्या रे, देवा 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 देवा. हा.
मला म्हणतो तुझ्या बापाकडून पैसे घेऊन ये.
हा का?
हा.
अरे मग आता आहे ना, तू पोटचा गोळा आहे माझावाल्या, मी पैसे बी दिले असते, पण काल त्याचे टोले खाल्ले ग. हा.
दारू पितो नुसतं, वाव गाव गावामध्ये फिरतो, मित्रांबरोबर हिंडतो.
आता मला त्याचा तू जोडीदार शिरपे आहे, मी त्याच्याजवळ सगळी निरूप बातमी घेत राहतो त्याची वाली. म्हणे सोडली म्हणे, एक 8-10 दिवस झाले म्हणे. हा.
काय नाही पप्पा, नाही सुधारणार. मला वाटलं होतं सुधरून जाईल.
मग आता मारलं म्हणलं पेलच असेल आहे ना?
नाही सुधारणार. पेले, फुल पेले.
हा का?
त्याला चालायची सुध नाही. पण तुम्ही मला एक एक टोला मारला नाही कधी, नाही का? आणि मेल्याचा नुसता मार खायला लागतोय.
हा ना, तेच वाईट वाटतं ना. हा? कधी चापट तरी मारली का ग मी तुला?
तेच ना.
कोणताच बाप चापट मारित नाही. हा, आणि तुला चांगलं तळ हाताच्या फोडासारखं मी लहानसं मोठं केलं. हा?
तुम्हीच पाहून दिलं ना ते असं घर.
अरे काय करते आता, काय माझं डोकं काम नाही करीत तू आता. बरं चाल, तू घरात चाल, जेवण कर, आपण दोघं जण जेवण करू. हा मग पहा तुम्ही त्याच्याकडे आता. आता ढोशल म्हणलो, मला बी काही बोलता येत नाही त्याच्या संग. चल चल घरात चाल.
हा.
अगं या बाय, काही टेन्शन नको घेऊ तू आता. या बाय, दणकवून खायचं आणि खणकवून राहायचं. चल जेवण करून घेऊ, चालतं.
नाही, मला नाही जेवायचं, भूक नाही मला.
अरे बाबडे, असं नको म्हणू ग. या बाय, तू जर उपाशी राहत असेल ना.
मला भूक नाही आहे पप्पा, जाऊ द्या.
हा?
भूक नाही मला पप्पा.
नाही नाही नाही, भूक नाही असं म्हणू नको. या बाय, तू जेवत नसेल ना, मी जेवत नाही.
तुम्ही दोन
माझी सोन्यासारखी पोर जेवत नसेल तर मी काय जेवू मग? हा.
तुम्ही जेवण करून घ्या.
नाही, नाही, मी बी जेवत नाही मग.
माझं टेन्शन मला
हा.
मला टेन्शन थोडस.
काय जेवून आणि मी काय जगून काय उपयोग आहे का? हा, कशाला जेवायचं मग? मी बी जेवत नाही, जा.
काय करायचं मला तेच टेन्शन येतं.
हा?
काय करायचं मला तेच टेन्शन येतंय नाही का?
अगं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्यावर काला रागा बरं ती तू जेवण करून घ्या ना.
त्याचं नाही हो, हे बेवड्याचं काय करायचं मला ते माहीत कळून नाही राहिलं नेमकं.
त्याचं आहे ना, त्याचा बांडीमोठ तुकडा करतो मी आज. बस, बांडीमोठ तुकडा म्हणजे तुकडा, आर जाईल नाही तर पार जाईल. हा, एक तर त्याला ध्यानावर आणतो, नाही तर मग तटका तोड करून टाकतो दोघांची. हा, काय करायचंय ना, माझ्यावर भरोसा आहे ना बापावर तुझा आला, बस भरोसा ठेव.
हा आहे ना भरोसा मला तुमच्यावर.
हा हा, मग त्याची बांडी मोठ तुकडाच करून टाकी तुम्ही आज. लय झंझट झाली.
म्हणजे नेमकं काय करसाल तुम्ही?
हा, नाही नाही, काय करेल ते आता तू पाहशील ना, तुझ्या समक्ष काय करायचं ते करील ना.
काय करते? बर,
हा, मग आता त्याला बोलून घेती का आपण त्याच्याकडे चालती? नाही तर तेच येईल बिनलाजासारखं एखाद्या वेळेस.
तो आहेच बिनलाज.
त्याची खोड नाही, त्याला माहिती आहे ना.
फोन करा त्यांना आणि बोलून घ्या इकडं.
नाही नाही, आता मी सांगतो ना, फोन करूनच हे करतो.
हा बोलून घ्या मला. पोरीला एवढं मारताय का?
हम्म.
पद्धत आहे का मारायची यांच्यावाली?
आता तू शांत बैस मग. हा, जाऊ राहिली रिंग, जाऊ राहिली.
हा
हॅलो,
हा.
नमस्कार.
हा नमस्कार.
झाली का झोप?
नाही झोपेल नाही, काम चालू आहे.
उतरली का?
काय
अहो खुशाल काय म्हणतात जावई, तुम्हाला आता कोणत्या शब्दात बोलावा?
तुम्ही आज काय बोल राहिले मामा?
हा, अहो हिरवी पिवळी केली माई पोर तुम्ही सोन्यासारखी.
हा येरे पिवळी केली तिचं तोंड आता काय विचार बरं तिला.
हा, अहो अशी कुठे पद्धत राहते का मारायची जावई? मला बी बायको आहे, सगळ्या जगाला बायका आहे.
हा हा
हा, ते बाय तुम्ही एक काम करा, मला आहे ना तुमच्या संग अतिशय महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे.
हा काय
अतिशय महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही ताबडतोब आहे ना हजर व्हा बरं इथं, घरी या माझ्यावाल्या.
कुठं आहे? तुमच्या घरी?
हा, वेळ नाही म्हणजे?
मला वेळ नाही, माही कामं चालू आहे.
अहो हा निर्णय घेऊन टाकायचा आहे मला, मी एकतर्फी निर्णय घेईल बरं का मग.
घेऊन टाका ना तुमचा निर्णय तुम्ही.
नाही नाही नाही, फोन ठेवा तुम्ही आता आणि येऊन जा.
बाय. हा ठेवा. हा ठेव ठेव ठेव.
या या, येऊन जा. ठीक आहे, ठेव ठेव नका म्हणून, अरे का रे ना, शिस्तीत बोला.
हा हा ठेवा ठेवा.
ठीक आहे. फोन ठेव फोन ठेव म्हणून राहिला, म्हणजे मला अरे कारे करू राहिला. हा,
ज्याची जिरूनच टाकू थोडीशी, जाऊ द्या.
मग काय हा बी म्हणा ना नाही बी म्हणा ना, पण एखाद वेळेस ना आला तर येऊन जाईल बरं का.
पोलिसाला फोन लावा. नाही नाही, पोलिसाला फोन लावा आणि पोलिसाकडे कंप्लेंट देऊन टाका, माझ्या लेकीला किती मारलंय म्हणा.
हा, नाही नाही, ते तो नंतरचा विषय, तो एकदा ठाकून ठोकून घेतो ना त्याला. त्याला आहे ना, नाही नाही, म्हणजे कंप्लेंट तर द्यायचीच आहे, पण त्याला त्याला डायरेक्ट विचारील.
त्याला काय टोकायचं, डायरेक्ट कंप्लेंटच देऊन टाका डायरेक्ट तुम्ही. मध्ये तुम्ही पोलिसाला फोन करा. तुम्ही पोलिसाला फोन करा डायरेक्ट.
हा का, पोलिसाला फोन करू का?
हा हा.
हॅलो, शहर पोलीस स्टेशन ना?
हॅलो. हो हो, बोला ना, बोला.
अहो मी भास्कर नाना बोलतो.
बोला ना का.
अहो एक कंप्लेंट द्यायची होती, म्हणजे माझ्या घरातलीच कंप्लेंट आहे.
अच्छा अच्छा,
आता माझ्या मुलीचं लग्न होऊन 2-3 वर्ष झाले आणि जावई बापू काय बरोबर पोरगीला वागीत नाही राव, मारझोड करतो.
बरं बरं. अच्छा अच्छा.
बरं सगळं काही फोन बोलण्यापेक्षा आहे ना, मी पोलीस स्टेशनला येतो का तुम्ही येतात मग इकडं?
नाही, आम्ही नाही, तुम्ही यावं लागेल तुम्हाला.
बरं, आहेत का तुम्ही तिथंच आहे ना?
हो, चौकीलाच.
हा, आणि आमच्या गावाला तुम्हीच आहे ना बीट हवालदार म्हणून?
हो हो हो.
हो ठीक आहे, मग येतो. मग त्याच्यासाठीच फोन केला. मी म्हटलं बदली वगैरे झाली का काय तुमची असं.
नाही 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 नाही. येऊन जा, येऊन जा.
तुमचा नंबर होता माझ्याकडं. ठीक आहे ती हा, तिथे येऊन कंप्लेंट नोंदवतो हं.
चौकीला येऊन जा, बोलू आपण. हां, चालेल चालेल.
हो येतो, अर्धा एक तासात येतो. ठीक आहे, ओके.
हो.
बरं मी काय म्हणतो, तुला पण माझ्याबरोबर यावं लागेल मग.
काय म्हणता तुम्ही? जाऊ ना मग, जाऊ ना.
हा, पण याचीवाली अजून थोडीशी वाट पाहू ना, कारण तुझा नवरा आहे ना फोनवर येतो बी म्हटला आणि नंतर म्हणतो सवड बी नाही बोलला होता, त्याच्यामुळे अर्धा एक तास वाट पाहू आपण.
अहो, नाही येणार.
हा
तेच ना.
आहे की नाही?
हा,
आणि नंतर मग आपण पोलीस स्टेशनला जाऊ आज.
जाऊ. हा, बोला ना पप्पा.
मी काय म्हणतो शांता, मगाशी फोन केला होता ना एक तासापूर्वी तुझ्या नवऱ्याला, तर ते काय हा बी म्हटला आणि नंतर म्हणतो मला काम बी मला वेळ बी नाही.
हा, बर.
पण आता आहे ना त्याच्यामुळे आपला बी खोळंबा होऊ राहिला, धड आपल्याला पोलीस स्टेशनला बी जाता येई ना.
बरोबर, हा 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 हा, लावून बघा ना.
एक फोन लावून बघतो मग त्याला परत, आहे की नाही?
हा,
अरे तू जाती हो ना.
फोन उचलायला पाहिजे फक्त आता.
हॅलो,
हा हॅलो.
हा जावई, अहो तुम्ही येणार आहे ना मग? मी मगाशी फोन केला एक तासापूर्वी.
तुम्हाला सांगितलं ना फोन करू नका म्हणून मला.
अहो काय ताईट बात करू राहिले?
म्हणजे तुमच्या डोक्यात काही फरक नाही ना पडेल?
हा हो, फरक नाही पडेल का म्हणजे? बा तुमच्यापेक्षा वडील धाडीले मी आणि तुम्ही काही बोलू राहिले असे सासऱ्याला.
ये बाय, जर आलो तिला तर पण दोघं का
अरे तुरे करून टाका हो तुम्ही, काय मानपानाने बोलताय पप्पा. अरे तुरे करा ना. ते कसं अरे तुरे कसं करता येते मग?
पाय ना, हे बा त्यांनी पार लायकी सोडली, अरे कार्य करू राहिला मला. हा
मग तुम्ही करा ना, तुम्हाला कळत नाही का?
अहो हे बा आपण आपल्या पाहिजे ना जावई, या तुम्ही, मी तुम्हाला दोघायला बी काही गोष्टी सांगणार आहे समजून.
नाही
समजून नाही, अरे तुरे करा डायरेक्ट सरळ सरळ.
हा हा
काही मानपान ठेवायची गरज नाही एवढी.
नाही नाही, आता ऐका, तुम्हाला एक सांगतो, ऐका मामा.
हा
जर तुम्ही आता जर आलो, मा जर डोकं सरकलं तर दोघाला झटकल्याशिवाय राहणार नाही, हा?
हा, म्हणजे दोघायलाच झट करायचं आहे का?
हा हा हा, बरं येतो आता, येतोच आता.
अहो तुम्ही येता खरी फक्त. हा येतो येतो म्हणजे मग काय दादागिरीची बात नका करू ना.
तुमचे लय नाही नाही, लय खूप कमी ना पाहतो मी आता.
ओ खुमखुमी, बरं या या तुम्ही, आम्ही तो काय मरेलायचे दूध नाही पिल.
हा. हा ये.
हा येऊन जा. पाय खुमखुमी हा शब्द वापरला होता तो नवऱ्याने.
हा हा मग.
हा त्याच्यावाली ना नको ना.
हा, दारू प्यायला असेल ते पप्पा, जाऊ दे तिकडे, मरू द्या.
अरे हा ना, चायला आता काय करा त्या गोष्टीला.
तुम्हाला कळत नाही चार चार वेळेस
हा
हा काय काय म्हणणं काय?
काय, बसा ना बसा ना.
हा बसायला वेळ नाही मला, वेळ नाही मला.
बसायला वेळ नाही का? बसायला म्हणताय,
टपक्यान बोला,
हा
आपला मान मोठा आहे.
टपक्यान बोला.
अहो हे एवढं कुठं मार झोड करते असते का पुरीला?
कोणा तिला विचारलं का काय कोणतं ये
हा तिच्या पायावर पाठी बाग. हा पाहिलं का वळी? हा अहो काय ढोरा गोरा सारखे तुम्ही लाकडाने मारलं पुरीला.
मग बायको मावली मारले मी.
हा बायको म्हणजे मारून तरी टाक बाबा एका बारसा मग.
मग मारील तर विचारायला यायचं.
हा का? अरे काही वाटतं का नाही असं बोलायला?
हा नीट बोलायचं, नीट नीट नाही बा, खाली बसा.
नीट बोलायचं म्हणजे? हा म्हणजे रुबाब करतो का मारूनची मारून पुरीला माझ्यावाल्या?
हा म्हणजे उठायला वा काकात बोळा घालायचा, मला वळवा परत टायवाला परत टायला.
हा ए तुला वागवायची आहे का नाही?
हा वा म्हणजे ये
वागवायची आहे का नाही सांग.
हा?
काय म्हणतं?
काय म्हणतो म्हणजे?
अरे म्हणतं काय काय म्हणतो बोल, काय म्हणतो बोल, काय म्हणतो तो?
काय म्हणतो म्हणजे? ये बाई, ए, ए.
काय म्हणतो तो?
काय
काय
तू आहे ना.
काय काय?
म्हणतो तो? हा? काय म्हणतोय तुमचं?
माझ्या पप्पाला
हॅलो हॅलो.
तुमचं काय म्हणते?
नाही नाही, माझ्या पप्पाला, माझ्या
काय म्हणतो तो?
हो, तू घरात
पप्पाला,
काय म्हणतो?
जाय का? घरात जा, घरात जा.
काय म्हणतो तुझ्या
पप्पाला
शहर पोलीस स्टेशन.
हॅलो हॅलो, हा बोला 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 बोला
नाही, माझ्या पप्पाला
हा, शहर Police station.
बोला. हा बोला ना, बोला ना,
नाही नाही,
हॅलो, अहो
बोला.
माझ्या पप्पाला, हा, पप्पाला हात नाही लावायचं माझ्या काय?
हा जावई आहे ना बरं का, घरी येऊन मारझोड करू राहिला हो आम्हाला. अक्का
बर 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 बर
माझ्या पप्पाला हात नाही लावायचं
शांत तू मध्ये
बर बर आलो
काय?
मध्ये होय.
आलो आलो.
हा, माझ्या पप्पाला हात नाही लावायचा.
मारझोड करू राहिला. दादा या तुम्ही लवकर.
आईच्या नालायक.
माझ्या पप्पाला हात नाही लावायचा काय?
हं? हं?
हा,
ए,
काय होतं?
अजिबात माझ्या पप्पाला
आला ढोसून
ठेव फोन,
हात लावायचा नाही.
ढोसून आला.
फोन ठेव.
हा?
ठेव फोन.
कोण ठेव म्हणजे काय?
दादा या लवकर.
फोन ठेव.
कोण ठेव?
आले आले आले.
ठेव फोन.
दादा आले, दादा आले, पण
हं?
सोड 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 सोड
दादा आले.
हं?
त्याला.
हा, माझ्या पप्पावर हात उचलता यांना अक्कल आहे का?
हा?
हा
बस खाली, बस खाली बस.
या आईच्या नालायक नालायक जावा तुमचे.
अहो दादा या बाय, त्या हातामध्ये आमचे सपासप मारला मला
हं?
काय झालं?
सुद्धा यांनी.
झालं
हा,
हा,
काय? झालं काय?
अहो ही पोरगी, मी तुम्हाला फोन नव्हता केला का मी पोलीस स्टेशनला येतो म्हणून?
हा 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 हा.
तेवढंच येऊन हा आदळा इथं, हा जावई आहे माझावाला.
हं? अरे तुला करतो, अरे तुला करतो.
हा, आणि आम्हाला
ऐ, शांत बस,
दादा आबा मी येत नव्हतो यार, पोर दोनदा फोन केले.
शांत बस.
हा.
त्यांच्या पोरीला मारतो आणि त्या दादागिरी करतो.
तू बस.
शांत बस.
आपण घेतो बस. दादा बघा आता हे किती दादागिरी करू राहिले. अहो या बघ.
पप्पावर हात उचलला त्यांनी डायरेक्ट. हा,
हा खरे, तुला लाज वाटते का काही? हा सासरा आहे ना तुझा?
आहे ना.
हा
बोलायची भाषा आहे त्यांची, अरे तारेची भाषा वापरते.
तुम्ही
दादा यांनी अरे कार्य,
हा हा
हात उचलता काय मग पप्पावर?
यांनी अरे कार्य केलं फोनवर.
माझ्या पप्पावर हात उचलता काय मग तुम्ही?
डायरेक्ट मध्ये चला बा, जाऊ द्या बा.
हा,
हो.
त्यांच्या शांत बस, बोल नको तू.
तेव्हा दादा मी खोटं बोलत असेल, हे वळ खोटे बोलतात. हा पाहिले का?
अरे बापरे,
हा बघा ना, अहो ढोरागुरा सारखं मारलं माझ्या लेकराला. हा
हा? कुठल्या बापाला ते पोरीला मारलं तुला तुझा काय पूजा करणार आहे काय त्या हळद कुंकू लावून?
दादा मी आतापर्यंत चापट मारली नाही माझ्या मुलीला बरं का.
हा अरे पूजा करणार आहे तुझी?
हा हं?
हा हा काय ऐका दादा?
एव्हा दादा, ऐका दादा, काय काय झालं माहिती का?
हा
हिनं मा कपाटले.
यांना पोलीस स्टेशनला घ्या अण्णा तुम्ही.
शांत शांत, इथं बस, इथं बस.
दादा, हिनं काय केलं?
हो पोलीस साहेब, साहेब तुम्ही यांना आहे ना पोलीस स्टेशनला घ्या.
थांब बाई, तू दम मार थोडा.
ते बरोबर, शांत, तू इथं बस,
शांत बस तू.
तोंड बंद कर ना, तुला सांगतो, अजून सांगतो,
बस इथं.
हा ऐ शांत बस, शांत बस.
तोंड बंद कर. हा.
तुम्हाला मारलं का?
जा तुम्ही गच्ची सोडा सर.
हा? अहो
तुम्हाला मारलं
जा तुम्ही गच्ची सोडा ना, गच्ची सोडा, गच्ची सोडा तुम्ही.
सपासप मारलं ना या बाई, त्याच्या हातामध्ये पाठीवर सुद्धा मारला मला. या बाई सपासप मारले. हा
हा?
तर तुला यांना मारायची काय, यांना मारायची काय गरज होती तुला?
तू वाचला, वाचला तू. हा? ते डायरेक्ट काट्या काढले त्यांनी दोघांनी बायला काय भाऊ. हा? मला गोड बोलून फोन मला मला म्हणे जावं या, आणि मला गोड बोलून बोलून घेतले इकडं. आणि दोघं बापले
का
तुमची गाडी वाजली आणि ते 25 पोरं पळाले, 25 पोरं घेऊन आले होते ते आम्हाला मारायला.
ये बा, ये बाबा. दादा, कुठे ती काठी? हा, हे बाई काठी. हा.
नाही नाही, 25 पोरं आणले त्यांनी.
का
हा?
तुमच्या गाडीचा आवाज आला ना तर लगेच हे पोरं पळून गेले ते डायरेक्ट.
तुम्ही बाई तू शांत, बाई तू शांत होय, तू शांत होय.
हा,
बोलताय ना दोन माणसं मध्ये बोल नको. तुम्ही याला बोलून घेतलं होतं का?
अहो दादा मी काय सांग,
तुम्हाला जेवढं विचारलं तेवढा प्रश्न उत्तर द्या.
हो.
यांना बोलून घेतलं होतं हं?
हा हा, आणि तुम्हाला पण.
मग इथं काय मारायसाठी बोलून घेतलं होतं का?
अहो नाही ना, नाही ना, मारायसाठी नाही, जावई माझी कसं मारली मी
पहा आता तुम्ही दादा,
तेच आले होते आरुत्रीच्या भाषेत, तेच म्हणे
त्यांना, तेच आले.
ते काय म्हण, ते खोटं बोलताय का?
आरुत्री केलं का म्हणे आम्हाला.
ते खोटं बोलताय का?
हा,
हं? ते खोटं
मला
त्यांना हे
बोल.
मारले
चार कोणी मारलेलं नाही त्यांना,
ते पहा बरं, ते पहा बरं.
अंडर पॅन्ट पाडली मला, अंडर पॅन्ट पाडली.
काही नाही मारेल त्यांना, त्यांना कोणी मारलेलं नाही,
हं?
अहो येता येता ते झाडाची काठी मोडली त्यांनी, सपासप मारायला लागला.
त्यांना कोणी पाच बोट पण लावले आणि 25 पोरं आणले होते त्यांनी मारायला. अजून तुमच्या गाडीचा आवाज ऐकला म्हणून ते पोरं पळून गेले.
माग दोघं लागले पळत. हं?
तेव्हा दादा अजून बी दात खाऊ राहिले बरं का ते, अजून बी दात खाऊ राहिले माझ्यावर.
खाली बस, खाली बस शांता.
हा दादा काय न्याय निवडायचा ना तुम्हीच निवडा.
तुम्ही तुम्ही त्याला बोलून घेतलं, तुम्ही त्याला मारलं का?
नाही नाही नाही, मारलं नाही, मारलं नाही.
हं?
म्हणजे अंडर पॅन्ट कशी काय पाडली मागून? तुम्ही विचार पहा दादा, हे बघ
अहो ते दारू पितात,
अहो
डायरेक्ट.
इकडे कुठं जाऊन पडले असतील ते. कपडे धुती साहेब त्यांच्या फाटेले.
अहो दादा याची पहिलीच अंडरपॅन्ट फाटेल फाटेल ना शांता.
हा हो, मी रोज कपडे धुते, मला माहिती त्यांची अंडरपॅन्ट फाटेल ती.
मला सांगा दादा, अंडरपॅन्ट कोण पिढीत?
अहो पण
बायको पिढीत ना.
हा
याची पहिली अंडरपॅन्ट फाटेल आणि हा आमच्यावर आरोप करू राहिला.
त्याच्या अंडरपॅन्ट घ्यायची ऐपत नाही. माझ्या बापाला मला म्हणतो म्हणे तुझ्या बापाकडून लाख रुपये घेऊन ये.
हा
माझ्या बापकडून लाख रुपये आणून आणणार आहे.
खरंय,
काय झालं दादा, मी असं बोललं नाही.
माझा बाप कुठून लाख रुपये देणार आहे ना?
म्हणजे पैशासाठी मारतो का तिला?
नाही नाही,
हा
हा, पैशासाठी मारतो का?
तिला मारलं नव्हतं मी, ऐका.
हे
तिला काय म्हणलं?
हा,
मारलं नाही साहेब, बघा तुम्ही, हे मारलं नाही साहेब, बघा हे किती मारले त्यांनी.
पहा बरं,
तुला टायरात घालून मारील बरं का,
सारखे पैसे, सारखे पैसे कुठून द्यायचे, कुठून पैसे
टायरात घालून मारील तुला.
हे मित्राचे फोन आले बघा, ते पोलीस साहेब गेले का नाही बघा, असं काहीतरी बघा.
द्यायचे? हा
हे बघा मित्राचे फोन आले बघा त्यांना.
ते बघा,
हा आलो पोलीस स्टेशनला मी आलो लगेच.
ते बघ दादा पूर्ण प्लॅनिंग करून येले पोलीस
हा आलो आलो.
हा
स्टेशनला म्हणतो.
कोणाचा फोन होता? कोणाचा फोन होता?
अनुराधाचा,
दबाव आणतो का आमच्यावर? हं? दबाव आणतो का आमच्यावर? कोणाचा फोन होता?
अनुराधाचा.
कोण अनुराध?
कोण अनुराधा? कोण होती आता ही?
हा
ही कोण आहे अनुराधा तुझीवाली?
सिन्नरची.
हा का? शिंदे दारू बिरू पिला का माणसं ठेवली का काय?
अहो दादा इतके म्हणजे गुंड कुंड लोकांसंग संबंध यांचे.
हा
अरे बाईचा पोर आहे, गुंड नव्हते, बाई बाई.
हा का? पाहिलं का?
कोण बाई ठेवलेली का?
अनुराधा, अनुराधा.
ठेवली का ती?
हा
का ठेवू थोडा काय फरक पडला काही?
मग मग कोण आहे ती?
मग याच्या पायी तू रट्टे खाती. हा याच्या पायी रट्टे खाती तू.
हा का? हा का?
हा तोंड आता नाही आपलं.
नाही नाही, माझं तोंड इकडे
हा याच्यावर
दादा दादा
आहे.
याच्यावर संशय घे, त्याच्यावर संशय घे, या संशय पाय पाडतो.
यांचा ना टटका तोड करायचा आहे मला.
हा हा आताच पडे तो आता उलट.
मला राहायचं पण नाही आणि करायचं पण नाही. हा मी
हा
ए, ए, ए,
पाहतच राहील. पोलीस
हा
ए, ए, धावू नको, धावू नको.
दादा पाहिलं ना किती टाईट राहतात ते, टाईट पोलीस दादा किती टाईट राहतात
हा?
दादा अहो तुमच्या देखत एवढी बात टाईट करू राहिला बघा ना.
पाहिलं ना? हा पाहिलं ना किती जोरात टाईट बोलताय ते.
शांत बस, बस खाली, खाली बस, खाली बस.
हं?
काका, तुम्ही ज्येष्ठ माणसं आहे बरं का, तुमच्या वयाचं एक मान ठेवतो मी.
अहो माझ्या पुरीमध्ये लय जीव आहे मला, मला इतकं वाईट वाटतं आता काय सांगा तुम्हाला.
एक हाताने बाबा रडू नका तुम्ही, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका बाबा, बाबा तुम्ही रडू नका.
पप्पा नका रडू. ओ पप्पा, पप्पा नका रडू, कशाला रडताय? नका रडू.
अरे लाज वाटली पाहिजे बेवड्या, तुला लाज वाटली पाहिजे, लाज.
दादा मिळाले काही चूक नाही. हा हा
लांब असं माझ्या पप्पा माझ्या पप्पाला एवढं हे केलं तुम्ही.
तुम्ही चुकले असं.
हा
हा? पैसे पैसे कोणी मागितले?
हा बरं मी माहिती ना, आणले का? आणले का? मला मोटरसायकल घ्यायची होती आणि अजून हुंड्याचे पैसे बाकी आहेत.
या बाय दिली कबुली, दिली कबुली दिली ना आता,
हुंड्याचे पैसे बाकी विचारू पा, हुंड्याचे सुद्धा बाकी आहे, विचारू पा.
हुंडा नाही द्यायचा. हुंडा कोण घेतो सांगा?
हा
कबूल कबूल
कबुली दिली ना आता.
हा तेव्हा हुंडा ठेवले का विचारू पा, हुंडा
होंडा म्हणजे मोटरसायकल घ्यायची होती म्हणते.
नाही नाही, तो काय म्हणतो?
राहिले का विचारा.
हुंडा राहिले म्हणतो.
हा? लाज वाटली नाही?
हा, हुंडा राहिले म्हणतो तो.
हा?
अहो सगळं दिलं, आता मोटरसायकलसाठी पैसे मागू राहिला. मी
हा ना.
हा,
मी मी सायकल चालव हं?
तू कोचाट आहे, तू कोचाट असा. सासरा सासरा भरायला लाज वाट राहिली मला.
तुम्ही चाटा ना, माझ्या बापाला काय चाटायला लावता? तुम्ही चाटा ना, तुम्ही चाटा.
मी अहो दादा, मी स्वतः सायकल चालवतो.
हम्म.
हा? आणि हा मोटरसायकल पाहतो, माझ्याकडे काम नाही करीत काही.
बाबा बाबा बाबा,
हा?
चूक एका एका हाताने टाळी वाजत नाही. चूक दोघांची बी असत. एका हाताने टाळी काही वाजत नाही.
यांना फक्त दारू प्यायला सांगा फक्त, बस.
दादा आता काय दोन बाय, तुमच्या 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 आणि माझ्या साक्षीने काय निर्णय घेईल ना बर का?
आणि पैसे मागायला लावा माझ्या पप्पाकडून, माझी काही चूक नाही. मी एवढं फाटेल तुटेल साड्या घालते बघा, साड फाटेल तुटेल साड्या घालते मी अक्षरशः. हे परकर सुद्धा फाटेल आहे माझावाला.
आता माझी पोरगी बर का, माझी पोरगीच फायनल निर्णय घेईल. आता काय करायचं तूच ठरव शांत आता.
बरं, काय करायचंय?
ही शांत ठरवेल आता काय करायचं.
हा बाई,
बरोबर.
हा.
तू सांग तुला काय करायचं.
मला राहायचं नाहीये, मला फारकत पाहिजे.
हरकत पाहिजे तुला?
हा,
मी नाही देणार दादा फारकत. माझी चुकीच नाही काही. मी कशी काय सहाय्य करेन?
बघा बघा कसा.
चुकी कशी नाही? चुकी कशी नाही?
मी तिला नांदवायला तयार आहे तिला,
चुकी कशी नाही?
मांडलोट करता, कपड्याला तर येत नाही, कधी
पण नांदवायला तयार आहे दादा मी.
तुझ्या कष्टाची गाडी घे ना तू.
हाऊस पाऊस नाही, काही नाही.
कसं काय गेल मी? मा उंडा बाकी आहे, उंडा.
तुझ्या कष्टाची गाडी घे ना.
कसला हुंडा राहिला तुमचा?
हा.
हा, तुला तुला होंडामध्ये.
कसला हुंडा राहिला? कोणता 8 वर्ष झाले ना लग्नाला, 8-10 वर्ष.
ए बाई, ए बाई, शांत.
कसला हुंडा बाकी राहिला तुमचा? दर महिन्याला गेले का पैसे आण पैसे 50,000, दर महिन्याला गेले का आण पैसे 40,000.
ए बाई, शांत बस. ऐ ऐ, शांत बस, बोलतोय ना.
शांत शांत. दादा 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 काय म्हणतात ते?
तुला आहे ना, तुला हुंडाबळी कायद्यात मध्ये टाकून देईल. कशाचा हुंडा रे?
दादा 458 यांच्यावर कलम दाखल करा.
हा.
नवविवाहिताला मारहाण केली म्हणून त्रास देतो. हा,
तू हेच करीत आला आतापर्यंत.
अ, बाबा बाबा, तू ते कलम कुलम ज्ञान नको शिकू.
458 कलम दाखल करा.
काय तरी नको शिकू त्यांना.
हा.
तरी काय काय?
आम्हाला कायदा नका शिकू.
बरं बरं, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
हा. हा.
हा ठीक.
तू चल आता. चल, तू चल.
शांता चाल घरामध्ये, नको टेन्शन.
तू चल.
दादावर भरोसा आहे आपला, पोलीस डिपार्टमेंटवर, योग्य ते न्याय देतील ते.
तू चल. तू चल.
जा.
लय उद्योगी रे तू. हा.
काय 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 दादा, काही चुकच नाही ना मावाली.
हा? लय उद्योगी रे तू. हा. हा?
हा?
काय अवतार आहे तुझा?
काय नाही नाही, सुताक पडले सुताक.
गाडी करायला तरी पैसे आहे रे तुझ्याजवळ? तुझा पडला.
हा.
कोण मेला तो?
आजी.
अजिबात.
हा.
घरातला माणूस मेला ना अशी उद्योग करतो का? लाज नाही वाटत तुला?
त्याला काय?
लाज नाही वाटत? हा? फार पिकून गळायला आला, वय गेलं पण सोय नाही आली तो आली तुला.
नाही, आता काय करणार आहे आता?
हा.
बायको लय तोंडाळ हो, लय तोंडाळ. येस त्याला आता जरा पण तिला आता धरू नये.
हा का?
हा.
मला तो इकडेच खोड वाट राहिली.
नाही हो दादा, मग काय कोण सांगा ना.
पण तुला आहे ना, कोल दांडा घालतो, टायरच घालतो चांगला.
हा?
तुला सरळच करतो, थांब.
असं ना करू ना दादा. दादा नका ना. दादा ऐका ना, ऐका, पाय पडत तुमच्या.
नाही, पाय नको पडू, पाय नको, पाय नको, पाय नको.
दादा पाय पडत, ऐका ना.
तू तू तुला आहे ना, तुला टायरच घालतो.